माफ करूंगी मैं तुझे, साले तुझे माफ करूंगी। दो साल से इतनी छोटी बच्ची को पंद्रह साल से इतनी तब से तू यूज कर रहा है उसको।
नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहत आहात Bharat चोवीस तास. तर जागतिक महिला दिनादिवशी एका बापानेच आपल्या मुलीच्या आयुष्याचा विध्वंस केलाय. टिटवाळ्यातील ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. स्वतःच्या एकोणीस वर्ष मुलीवर तिच्याच बापानं तीन वर्ष अत्याचार केला आणि त्याही पुढे जाऊन जर कोणी विरोध केला तर त्यांना ठार मारण्याची धमकी दिली आहे. आठ मार्च दोन हजार पंचवीस हाच तो दिवस जेव्हा मुलीनं पुराव्यानिशी आपल्या बापाच्या विकृतीचा पर्दाफाश केलाय. आरोपी बाप मोबाईलवरून मुलीला टिटवाळ्यातील मोहिनी वाईन शॉप जवळ बोलवतो, तिला फसवून हॉटेलमध्ये नेतो आणि तिच्यावर पाशवी अत्याचार करतो. पण या नराधम बापाला अजूनही वाटत होतं की तो सुटू शकतो, पण अखेरीस त्याचा खेळ संपला. मुलीनं आधीच पोलीस की आवाज या संस्थेच्या अध्यक्षा रश्मी मेहतांना माहिती दिली होती. पोलिसांनी सापळा रचला आणि जेव्हा हा भेसूर प्रकार सुरू होता तेव्हाच पोलिसांनी धाड टाकली. सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी दरवाजा ठोठावला जातो. आरोपी बापाच्या चेहऱ्यावर भीती वाटून येते. तो स्वतःच्या कमरेला टॉवेल गुंडाळतो आणि मुलीला विवस्त्र अवस्थेत बाथरूममध्ये लपवतो. पण पोलीस आत घुसतात आणि त्याला रंगेहात पकडतात. फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून आजपर्यंत तब्बल तीन वर्ष या नराधमानं स्वतःच्या मुलीचा छळ केला. कधी विरारच्या घरात, कधी चिखलडोंगरी रोडवर, कधी दादरच्या रेल्वे स्टेशन हाऊसमध्ये, तर कधी टाटा हॉस्पिटलच्या धर्मशाळेत आणि शेवटी टिटवाळ्यातील रविराज लॉन्जमध्ये. या विकृत मानसिकतेचा शेवट काय? आरोपीवर पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण प्रश्न इतकाच नाही, अशा नराधमांना शिक्षा किती कठोर असावी? फक्त जन्मठेप की सरळ फाशी? हे कधीपर्यंत सहन करायचं? आई वडिलांवर विश्वास ठेवणाऱ्या मुलींची अशीच फसवणूक होत राहणार का? समाजाने आवाज उठवला तरच अशा नराधमांना कठोर शिक्षा होईल. तुमच्या मतांबाबत आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. अशा राक्षसी वृत्तीच्या बापांसाठी काय शिक्षा असायला हवी?
तुझे ना मैं बताती हूँ, नहीं माफ करूंगी मैं तुझे, मैं तुझे माफ करूंगी साले, तुझे माफ करूंगी मैं।
मैडम, मैं माफी मांगता हूँ मैडम। मैं माफ मैं मैं आपसे बात कर रहा हूँ मैडम, एक बार माफ कर दो, कभी
तू दो साल से इतनी छोटी बच्ची को पंद्रह साल से इतनी तब से तू यूज कर रहा है उसको।
नहीं नहीं नहीं, ऐसा ऐसा नहीं है, ऐसा नहीं मैडम, आप माफ कर दीजिए, आप ऐसा कभी नहीं होगा।
पकड़ो इसको, ऐसे ही निकालो इसको इधर से। साले तेरे को साला बाप के तेरे को शर्म आनी चाहिए।
ऐसा कुछ नहीं मैडम, ऐसा प्लीज मैडम।
वो लड़की दिन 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 मर रही है।
जी जी, मैं मैं माफ कर दूँ मैडम,
तुझे माफ कर दूं, तुझे माफ कर दूं, माफ कर दूं।
मैं ऐसा कभी नहीं होगा मैडम। आप मैं मैडम मैं मैं मैं
इसको हथकड़ी पहनाओ, इसको हथकड़ी पहनाओ। खबरदार मेरे को, अगर मेरे को टच किया ना तो मार डालूंगी तुझे इधर ही।
मैं आपका पैर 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 पड़ता हूँ।